नमस्कार मित्रांनो, आता आम्ही अमेरिकेतील वॉशिंग्टनमधील थॉमस जेफरसन हे अमेरिकेचे राष्ट्रपती होते 1743 ते 1826 या दरम्यान, त्यांच्या स्मारकावरती आहोत. आणि स्मारक कसं उभं करायचं असतं त्यांच्या सुविचारांसह, याचं तुम्हाला एक उदाहरण म्हणून मी दाखवतो आहे. इथं काही सुविचार आहेत, इथं काही सुविचार आहेत. म्हणजे महापुरुषाचे भक्त होणं सोपं आहे हो, त्याचे अनुयायी होणं अवघड असते. आणि मग त्यांच्या विचारांसह हे कसं स्मारक उभं केलेलं आहे बघा. आणि आपण फक्त काय करतो, शिवाजी महाराज किंवा बाकी महापुरुषांचे फक्त कौतुक करतो ते गेल्यानंतर, पण त्यांचा वारसा चालवावा, त्यांचे विचार पुढे जावेत म्हणून आपण असं काय करतो का? करत नाही. आणि म्हणून मी अमेरिकेचा हा दौरा करतो आहे की आपल्याला हे बघता येईल, हे अनुभवता येईल, हे शिकता येईल आणि याच्यातून आपल्याला शिवाजी महाराजांचं जागतिक कीर्तीचं स्मारक, जागतिक कीर्तीचं छत्रपती शिवाजी महाराज स्किल युनिव्हर्सिटी, राजमाता जिजाऊ ज्ञान मंदिर आणि जागतिक कीर्तीचे असे म्युझियम्स, लायब्ररीज कशा उभ्या करता येतील हे आपल्याला बघायचं आहे. आपल्याला नवीन शिवाजी घडवण्यात, शिवाजी महाराज घडवण्यात जी करायचं आहे आपल्याला, त्याच्यासाठी अशा प्रकारच्या स्टडी टूर करणं हे खूप गरजेचं आहे. आणि अमेरिकेचं कौतुक यासाठी करायला पाहिजे की अमेरिकेच्या <coughs> प्रत्येक राष्ट्रपतीचं त्यांनी अशा प्रकारे स्मारक केलेलं आहे. आणि आपण अमेरिकेने प्रत्येक राष्ट्रपतीचं स्मारक केले, आपण मात्र शिवाजी महाराजांचं सगळे मिळून एकही स्मारक चांगलं उभं करू शकलेलं नाही. आणि जे काय करायचं ते फक्त आपण राजकारणी लोकांकडून अपेक्षा करतो, फक्त पुढाऱ्यांनीच केलं पाहिजे अशा अपेक्षा करतो आणि आपले खांदे झाडून घेतो, आपले हात मात्र झटकून घेतो, बगला वर करतो. हे चुकीचं आहे. नागरिकांनीसुद्धा जर हा रेटा ठेवला, नागरिकांनीसुद्धा जर हा उठाव केला की आम्हाला जसं बस पाहिजे, आम्हाला दवाखाना पाहिजे, आम्हाला शाळा पाहिजे, चांगलं शिक्षण आरोग्य पाहिजे, तसंच आम्हाला शिवाजी महाराजांचं सुद्धा अशी स्मारकं, अशा प्रकारच्या लायब्ररी, अशा प्रकारचं म्युझियम आणि अशा प्रकारचे इतिहास जतन करणाऱ्या, संस्कृतीमध्ये वर्धन करणाऱ्या गोष्टींचीसुद्धा आम्हाला निर्मिती पाहिजे. अशा प्रकारचा तरुणांनी, नागरिकांनी रेटा लावला तर अशी स्मारकं आपल्याला अनेक उभी करता येतील. अनेकचं सोडून देऊ, किमान एक तरी शिवाजी महाराजांचं असं स्मारक जागतिक कीर्तीचं आपण लवकरच उभं करूया. जगभरातील लोकांनी त्याला पाठिंबा दिला तर अत्यंत कमी वेगात, विजेच्या वेगाने आपण हे उभं करून दाखवूया.